बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आणि सुरुवातीलाच बातमी आहे बांगलादेशातनं. बांगलादेशनं जमात ए इस्लामीवरची बंदी उठवली आहे. दहशतवादी कारवायांमध्ये सहभाग नसल्याचं स्पष्टीकरण हे या सरकारनं दिलंय. दशकभरानंतर जमातवरची बंदी उठवली गेली आहे. शेख हसीना सरकारचा बंदीचा निर्णय हा रद्दबादल ठरवण्यात आलाय. बांगलादेशच्या माजी पंतप्रधान शेख हसीना यांना हा सगळ्यात मोठा झटका आहे. शेख हसीना यांनी जमात ए इस्लामी या पक्षावरती बंदी घालण्याचा निर्णय घेतलेला होता. मात्र देशात तख्तपालट होताच बांगलादेशमधील अंतरिम सरकारनं शेख हसीना यांचा हा निर्णयच उलटवलाय. अंतरिम सरकारनं जमात ए इस्लामी या पक्षावरील बंदी उठवली आहे. त्यामुळे आता बांगलादेशात मोठ्या उलथापालथी होण्याचीही शक्यता वर्तवली जाते. तत्कालीन शेख हसीना सरकारनं उग्रवादी आणि दहशतवादी संघटना म्हणून जमात ए इस्लामी या पक्षावर बंदी घातली होती. या पार्टीच्या अनेक शाखा आणि विद्यार्थ्यांना सरकारी नोकरीतील आरक्षणाला विरोध केल्याप्रकरणी दोषीही ठरवलं होतं. या विद्यार्थी आणि कार्यकर्त्यांवर आंदोलकांना भडकवल्याचा आरोप ठेवण्यात आला होता. संयुक्त राष्ट्राच्या अंदाजानुसार हिंसक आंदोलन आणि हसीना सरकारच्या कारवाईत एकूण सहाशे लोकांचा मृत्यू झालाय. कोर्टाचं शिक्कामोर्तब हे बुधवारी गृह मंत्रालयानं जमात ए इस्लामी पार्टीवरील बंदी उठवत केलेलं आहे. त्यामुळे जमात ए इस्लामी पार्टीला पुन्हा एकदा सक्रिय होता येईल. आता निवडणूक लढवण्यासाठी या पक्षाला निवडणूक आयोगात नोंदणी करावी लागणार आहे. दरम्यान जमात ए इस्लामीच्या कोणत्याही नेत्यानं या संदर्भात प्रतिक्रिया दिलेली नाही. जमात ए इस्लामीवरती दोन हजार तेरा पासून निवडणुकीत भाग घेण्यावरती बंदी घात घालण्यात आली होती. निवडणूक आयोगानं या पक्षाची नोंदणी रद्द केली होती. तसंच हायकोर्टानं आयोगाच्या निर्णयावरती शिक्कामोर्तब देखील केलं होतं. पक्षानं धर्मनिरपेक्षतेचा विरोध करून संविधानाचं उल्लंघन केलं असं कोर्टानं आपल्या आदेशात नमूद केलं होतं. आंतरराष्ट्रीय विषयांचे तज्ज्ञ सतीश ढगे सर आपल्या सोबत आहेत. सतीश सर, मुळातच इतका मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि तख्त पालटानंतर कदाचित तो अपेक्षितही होता. काय याचे परिणाम येत्या काळात दिसतील?
नक्कीच प्रज्ञा, मागच्या काही दिवसांपासून म्हणजे मी तर म्हणेल शेख हसीना यांनी राजीनामा देण्याच्या अगोदरपासून जे आंदोलन सुरू होतं तेव्हापासून ते आतापर्यंत वेगवेगळ्या टप्प्यावर आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण बांगलादेशमध्ये ज्या घटना होत आहेत आणि त्यामधून अँटी इंडिया जे वातावरण तयार होतं त्याच्याशी संबंधित चर्चा केली होती आणि त्यातलाच पुढचा अध्याय म्हणजे आताचं सध्याचं जे बांगलादेशचं अंतरिम सरकार आहे त्यांनी घेतलेला हा जमाते इस्लामी संबंधितचा निर्णय असं आपल्याला म्हणावं लागेल. मुळात जसं तुम्ही आता सुरुवातीला त्या ठिकाणी सांगितलं की जमाते इस्लामी ही संघटना जी आहे बांगलादेशमध्ये दोन हजार तेरा पासून त्यावर निवडणुकांमध्ये समाविष्ट होण्यासाठी जे बंदी घालण्यात आलेली आहे. एवढंच नाही तर बांगलादेशचा दोन हजार नऊचा जो दहशतवाद विरोधी कायदा आहे त्या कायद्याच्या अंतर्गत एक ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून बांगलादेशमध्ये त्यावेळेस जे शेख हसीना सरकार होतं त्यांनी त्याला एक दहशतवादी संघटना म्हणून घोषित केलं होतं आणि त्याच्यानुसार त्यांनी बंदी घातली होती. बघा, जसं अंतरिम सरकार त्या ठिकाणी आलं, मोहम्मद युनुस हा फक्त चेहरा आहे, खरं जे सरकार तिथलं आहे आणि खरं ते एक प्रकारे तिथले जे सत्ताधीश आहेत, माझ्या मते आज सुद्धा खूप मोठा पगडा त्या ठिकाणी इस्लामिक एक्स्ट्रीमिस्ट ऑर्गनायझेशनचा आहे. त्याचबरोबर तिथल्या ज्या आहेत लष्कराचा देखील एक पगडा त्या सध्याच्या सरकारवर त्या ठिकाणी आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून काही दिवसामध्येच बांगलादेशमध्ये जर ना लॉ अँड ऑर्डरची परिस्थिती सुधारलेली आहे, ना इकॉनॉमी त्यांची रिवाईव्ह झालेली आहे, ना तिथे निवडणुका झालेल्या आहेत, ना पॉलिटिकल इन्स्टेबिलिटी सुधारलेली आहे. पण महत्वाचा निर्णय मात्र अंतरिम सरकारनं त्या ठिकाणी घेतला की जमात ए इस्लामी ही ऑलरेडी जी दहशतवादी संघटना होती, इमिजिएटली विथ इमिजिएट इफेक्ट त्यावरची जी आहे बंदी हटवण्यात आलेली आहे. एवढीच नाही तर मागच्या काही काळामध्ये या बांगलादेशच्या आंदोलनामध्ये सगळ्यात महत्वाचा ज्यांचा समावेश होता ती याच संघटनेची जी स्टुडंट विंग इस्लामिक छात्र शिबिर होतं, त्या इस्लामिक छात्र शिबिर त्याचबरोबर इतर सिस्टर ऑर्गनायझेशनचा सुद्धा त्यांच्यावरची बंदी जी आहे हटवण्यात आलेली आहे. म्हणजेच आता एक प्रकारचं मोकळं रान आता बांगलादेशमध्ये झालेलं आहे. पुन्हा नवीन पद्धतीनं या इस्लामिक दहशतवादी संघटनेला त्या ठिकाणी रिक्रुटमेंट करता येईल. सर्वात महत्वाचं टेररिस्ट फायनान्सिंग मोठ्या प्रमाणावर वाढवता येईल, मोठ्या प्रमाणावर जे आहे दहशतवादी कारवायांसाठी ट्रेनिंग त्या ठिकाणी देता येईल. आणि या सगळ्या घटनांचा विपरीत परिणाम भारताच्या सुरक्षिततेवर, मुख्यतः जे नॉर्थ ईस्टर्न स्टेट्स आहेत त्यामध्ये दहशतवादी घटना घडण्यासाठी होऊ शकतो. अशा प्रकारची परिस्थिती आज घडीला बांगलादेशमध्ये निर्माण होतीये.
अगदी. पण सतीश सर, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अशा निर्णयांचा येत्या काळामध्ये तोटा होण्याची भीती सुद्धा आहे शेजारी राष्ट्रांना खास करून, आणि त्या राष्ट्रासाठी म्हणजे स्वतः बांगलादेशसाठी सुद्धा अशा स्वरूपाचे निर्णय हे किती घातक ठरू शकतात आणि अर्थातच शेजारी राष्ट्रांना त्याचा काय फटका बसू शकतो?
बेस्ट उदाहरण याच्यासाठी जे आहे बांगलादेश ज्या ज्यापासून बनला, म्हणजे एकोणावीसशे एकाहत्तर मध्ये बांगलादेशची निर्मिती झाली त्यावेळेसचा तो ईस्ट पाकिस्तान होता आणि आज घडीचा वेस्ट पाकिस्तान म्हणजे पाकिस्तान.
हम्म.
पाकिस्ताननं सुद्धा त्याच्या स्वातंत्र्यापासून आतापर्यंत ओव्हरऑल जर पाकिस्तानचा इतिहास आपण त्या ठिकाणी पाहिला तर मागच्या काही दशकांमध्ये पाकिस्ताननं दहशतवादाला एक प्रकारे जे आहे थारा देण्याचं काम केलं आणि पाकिस्तानला असं वाटलं की या दहशतवादाला थारा दिल्यामुळे त्यांचा जो दुश्मन आहे म्हणजे भारताविरुद्ध जे आहे त्यांना त्या ठिकाणी यश मिळेल. त्यामध्ये तर त्यांना यश मिळालं नाही, पण मागच्या काही वर्षांमध्ये जर आपण पाहिलं तर दहशतवादी नागाला जे एक प्रकारचं दूध पाकिस्ताननं त्या ठिकाणी पा-, पाजलं होतं तेच आता विष बनलेलं आहे आणि ते विष जे आहे ओकण्याचं काम पाकिस्तान विरुद्ध होत आहे. पाकिस्तान जो आहे दहशतवादाच्या आगीमध्ये होरपळून निघतोय हे आपण पाहिलेलं आहे. नेमकी तशीच परिस्थिती येणाऱ्या काही वर्षांमध्ये बांगलादेशमध्ये जर दहशतवादामुळे झाली तर आपल्याला त्या ठिकाणी आश्चर्य वाटू नये, कारण बांगलादेश सुद्धा पाकिस्तानच्याच एक प्रकारे जे वाटेवर चालतंय. मला आता तुम्ही हा प्रश्न विचारला म्हणून एक फेमस कोट मला आठवलं.
हम्म.
एकोणावीसशे सत्तरच्या दशकामध्ये असं म्हटलं जायचं की भारताच्या ईस्टला आणि भारताच्या वीस्टला वेस्टला म्हणजे भारताच्या पूर्वेला आणि पश्चिमेला जिया जिया यांचा आपल्याला सामना करावा लागतो. म्हणजे एका बाजूला जे आहे जिया उर रहमान होते, तर दुसऱ्या बाजूला जे आहे पाकिस्तानमध्ये जिया उल हक होते. आणि हे दोन्ही जिया एक प्रकारे जे आहे डिक्टेटर होते, एक प्रकारे जे आहे आर्मीचे जनरल होते आणि अशा शेजाऱ्यांसोबत जे आहे आपल्याला त्या ठिकाणी राहावं लागत होतं. एकोणावीसशे सत्तरच्या दशकामधली परिस्थिती आता पुन्हा दोन हजार चोवीस आणि नंतर या दशकामध्ये येते काय अशीच परिस्थिती निर्माण होतीये, कारण दोन्ही ठिकाणी इस्लामिक एक्स्ट्रीमिझम हे जे तत्व आहेत ती तत्व येणाऱ्या काही वर्षांमध्ये आणखीन मोठ्या प्रमाणावर वाढतील अशी परिस्थिती आपल्याला दिसतीये.
नक्कीच. सगळ्यात महत्त्वाचं सतीश सर, ज्या पद्धतीनं भारतीय किंवा भारतीय सरकार जे आहे ते निर्णय घेतं, त्यात आता सगळ्यात महत्त्वाचा पहिलाच निर्णय जो त्यांच्या अर्थातच जिव्हारी लागला तो म्हणजे स्वतः शेख हसीना या भारतामध्ये वास्तव्याला आल्या आणि त्यानंतरही एक रोष जो आहे तो उत्पन्न होत होता, तो दाखवला जात होता. सध्या भारताकडे बोट दाखवत असताना हाच मुद्दा धरून काही वेगळे निर्णय घेतले जाऊ शकतात का? जरी सध्याचं सरकार हे भारताशी प्रो असलं, भारताशी चांगलं असलं तरी सुद्धा आता मात्र ज्या पद्धतीनं हा जो पूर्णपणे जी पा जो पक्ष पुन्हा एकदा सक्रिय करण्याचे प्रयत्न सुरू आहेत, त्या माध्यमातून काही वेगळे निर्णय किंवा भारतावरती काही वेगळ्या पद्धतीनं दोषारोप ठेवले जाऊ शकतात का?
हो, मला वाटतं नक्की भारताविरुद्ध दोषारोप आणि त्याही पलीकडे जाऊन एक प्रकारे जे आहे भारत विरोधी भूमिका घेण्यासाठी बांगलादेशमध्ये पोषक वातावरण त्या ठिकाणी निर्माण होत आहे. जसं आपण पाहिलं की या ठिकाणी जमाते इस्लामी संबंधितचा निर्णय त्या ठिकाणी घेतला गेला.
हम्म
वर करणी जे आहे मोहम्मद युनुस हे अर्थशास्त्री आहेत आणि ते जे आहेत आज घडीला अंतरिम सरकारचा चेहरा आहे, पण त्यातले इतर मंत्री, त्यामध्ये काही स्टुडंट लीडर्सचा सुद्धा समावेश आहे. या स्टुडंट लीडरचा डायरेक्टली या इस्लामिक छात्र शिबिरशी त्या ठिकाणी संबंध होता आणि मुळातच जो आहे एक प्रकारे आकस, एक प्रकारे द्वेष या सत्ताधीशांचा भारताविरुद्ध आहे. हे मी का म्हणतोय, जसं आपण पाहिलं की मुळात इस्लामिक एक्स्ट्रीमिझमला थारा देणारा हा निर्णय त्या ठिकाणी घेतला. दुसरी आणखीन महत्वाची घटना, दोनच दिवसापूर्वी बांगलादेशच्या तुरुंगामध्ये खितपत पडलेला एक दहशतवादी ज्याचा संबंध अल कायदा असोसिएटेड अन्सार बांगला टीम नावाची एक दहशतवादीची संघटना आहे, त्या अन्सार बांगला टीम या दहशतवादी संघटनेचा एक महत्वाचा नेता रहमानी हा बांगलादेशच्या जेलमध्ये होता. त्याला दोन तीन दिवसापूर्वी जे आहे या सरकारनं मुक्त केलेलं आहे, त्याला सोडलेलं आहे. आणि हा अन्सार बांगला टीमचा हा नेता त्याच्या सहकाऱ्यांसोबत नक्कीच भारतामध्ये जे आहे दहशतवादी हल्ले घडवण्यासाठी, त्याचबरोबर टेररिझम अँड टेक्नॉलॉजी म्हणजे एक प्रकारे जे आहे टेक्नॉलॉजीचा इस्तेमाल करून, एक प्रकारे जे आहे तंत्रज्ञानाचा एक प्रकारे तंत्रज्ञानाचा वापर करून भारतामध्ये दहशतवादी हल्ले घडवण्यासाठी त्यांचे अगोदरही प्रयत्न राहिलेले आहेत आणि आता त्याची सुटका झाल्यामुळे एक प्रकारे भारत विरोधी निर्माण वातावरण त्या ठिकाणी निर्माण होण्यासाठी नक्कीच त्याला जे आहे एक प्रकारे बळ मिळेल. तिसरी महत्वाची गोष्ट, ज्याचा भारताशी दूर दूरपर्यंत काही संबंध नसावा त्याचा सुद्धा ठिकरा भारतावर फोडण्यासाठी बांगलादेश पूर्णपणे प्रयत्न करते. काहीच दिवसापूर्वी त्या भागामध्ये जोरदार पाऊस झाला, आपल्या नॉर्थ ईस्टमध्ये पाऊस त्या ठिकाणी झाला, त्याचबरोबर बांगलादेशमध्ये झाला.
हो,
दुर्दैवानं गेल्या कित्येक वर्षांपासून पावसाळ्यामध्ये भरपूर पाऊस पडल्यानंतर बांगलादेशमध्ये त्याचबरोबर आपल्या नॉर्थ ईस्टर्न स्टेट्समध्ये पुराची परिस्थिती निर्माण झाली निर्माण होत असते. यावर्षी सुद्धा पुराची परिस्थिती निर्माण झाली, पण जशी पुराची परिस्थिती बांगलादेशमध्ये निर्माण झाली कुठलाही विचार न करता तिथल्या अंतरिम सरकारनं भारताविरुद्ध त्याचा ठिकरा फोडला की या पुरासाठी जे आहे संपूर्णतः भारतच जबाबदार आहे. आणि त्यांचं असं म्हणणं होतं की त्रिपुरामध्ये जी गोमती रिव्हर आहे आणि तिथलं जे डुंबूर डॅम आहे त्या डुंबूर डॅम मधून मोठ्या प्रमाणावर पाणी सोडल्यामुळे आमच्या बांगलादेशमध्ये पूर आला. पण खरी परिस्थिती अशी आहे की पाऊस भरपूर पडला होता, वेळोवेळी जो डेटा जो असतो वॉटर शेअरिंगचा तो डेटा सुद्धा भारतानं जॉईंट मेकॅनिझमच्या माध्यमातून बांगलादेशला त्या ठिकाणी पोहोचवला होता. म्हणून खरं म्हटलं तर भारताचा त्या ठिकाणी काहीच रोल नव्हता. म्हणजे ती पुराची परिस्थिती असो, ती दहशतवादाशी संबंधित काही गोष्टी असो, भारत विरोधी दहशतवादी संघटनांच्या नेत्यांना जेलमधून सोडणं असो किंवा इस्लामिक छात्र शिबिरच्या अशा संघटनांना जे आहे एक प्रकारे मुक्त वातावरण निर्माण करून देणं असो, हे असे वेगवेगळ्या प्रकारचे निर्णय सध्याच्या अंतरिम सरकारद्वारे घेतल्या जात असल्यामुळे येणाऱ्या काळामध्ये भारताच्या अर्थव्यवस्थेला, भारताच्या सुरक्षेला आणि ओव्हरऑल अँटी इंडिया स्टान्स बांगलादेशमध्ये निर्माण व्हायला एक प्रकारची जी आहे परिस्थिती किंवा एक प्रकारचं वातावरण निर्माण होताना आपल्याला दिसतंय.
अगदी. भारतानं आतापर्यंत बांगलादेश संदर्भात घेतलेली जी काही भूमिका होती किंवा ज्या पद्धतीनं चर्चा होत होती त्या चर्चेमध्ये सुद्धा आपण प्रयत्न असाच केलेला आहे की शांततापूर्ण वातावरण कायम राहील. आता येत्या काळामध्ये आपला जो व्यापार खूप मोठ्या प्रमाणात आहे त्या व्यापारावरती सध्या हे आलेल्या सरकारनंतर किती बदल झालाय आणि येत्या काळामध्ये त्याच्यावरही काही मोठा परिणाम होऊ शकतो का? कारण जसं आपण यापूर्वीही बोलला होता की पाकिस्तान आणि चीन करवी अनेक गोष्टी ज्या आहेत त्या हँडल केल्या जात आहेत आणि त्यामुळे भारताला या व्यापाराच्या दृष्टीने सुद्धा किती फटका बसू शकतो?
नक्कीच बांगलादेश आणि भारतामध्ये जे आहेत व्यापाराशी संबंधित जे आहे मागच्या कित्येक दशकांपासून अतिशय सुदृढ संबंध राहिलेले आहेत आणि बांगलादेशचं सुद्धा एक प्रकारे जे आहे भारतावर अवलंबित्व आहे. पण अशा प्रकारची पॉलिटिकल इन्स्टेबिलिटी निर्माण झाल्यामुळे, अशा प्रकारे लॉ अँड ऑर्डरचा प्रश्न त्या ठिकाणी निर्माण झाल्यामुळे मागच्या काही आठवड्यांपासून ज्या भारतामधून बांगलादेशमध्ये जाणारे जे ट्रक आहेत, मग ते धान्याशी संबंधित असेल, वेगवेगळ्या प्रकारच्या व्यापारी सामुग्रीशी संबंधित असतील, त्या ट्रकची ज्याला आपण म्हणू की लॉजिस्टिक मॅनेजमेंट जे आहे किंवा त्यांचं जे ट्रान्सपोर्टेशन आहे त्या ट्रान्सपोर्टेशनवर विपरीत परिणाम झाला. म्हणून नक्कीच जो आहे त्या व्यापारावर सुद्धा विपरीत परिणाम झाला आणि आज सुद्धा हा प्रश्न त्या ठिकाणी सॉर्ट आउट झाला नसल्यामुळे एक प्रकारे जे आहे व्यापारावर जो आहे तो विपरीत परिणाम झालेलाच आहे. पण माझ्या मते ही जी आहे एक टेम्पररी स्टेज त्या ठिकाणी असावी आणि भविष्यामध्ये हा सगळा लॉ अँड ऑर्डरचा किंवा भविष्यामध्ये हा व्यापाराशी संबंधित प्रश्न जो आहे तो पूर्ववत पूर्ववत होण्यासाठी जे आहे परिस्थिती निर्माण सुद्धा होईल. पण बांगलादेशचं जे सरकार आहे त्यांची इच्छा ही भारताला दूर लोटून कुठेतरी जे आहे चीनशी जवळीक करण्याची असल्यामुळे आणि ही व्हॅक्यूम म्हणजे पॉलिटिकल इन्स्टेबिलिटीची व्हॅक्यूम, त्याचबरोबर लॉ अँड ऑर्डर आणि सेक्युरिटीशी संबंधित व्हॅक्यूम एक प्रकारे पोकळी निर्माण झाल्यामुळे या पोकळीचा पूर्ण फायदा हा चीन येणाऱ्या काळामध्ये घेण्याचा प्रयत्न करेल. त्या ठिकाणी जे आहे इन्व्हेस्टमेंटच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने, त्याचबरोबर मिलिटरी बेसेस निर्माण करण्याच्या प्रयत्न त्या पॉईंट ऑफ व्ह्यूने येणाऱ्या काळामध्ये चीन त्या ठिकाणी जे आहे भारताविरुद्ध कुरघोडी करण्याचा प्रयत्न करेल. आणि दूरदृष्टीच्या अँगलनं जर आपण पाहिलं तर याचा भारताच्या व्यापारावर दूरदृष्टीनं जर आपण पाहिलं तर विपरीत परिणाम हा लॉंग टर्म मध्ये सुद्धा होऊ शकतो.
बरं, आता हा तुम्ही व्यापाराचा मुद्दा केलात उपस्थित, पण त्याबरोबरीनं आता चीन आणि पाकिस्तान ज्या पद्धतीनं हे सगळं यापूर्वी सुद्धा हँडल करत होतं किंवा सरकार उलथवून टाकण्यामध्ये त्यांचा मोठा वाटा होता, हे त्यानंतरही अनेकदा अधोरेखित झालेलं आहे. आता येत्या काळामध्ये या दोघांकरवी कशा पद्धतीनं बांगलादेशवरती अजून आपला अंकुश घट्ट केला जाऊ शकतो आणि त्यासाठी सध्याचं सरकार तेवढंच पोषक हे चीनसाठी, पाकिस्तानसाठी आहे असं म्हणता यायला किती म्हणायला किती वाव आहे?
मला वाटतं नक्कीच या सगळ्या परिस्थितीचा जो आहे चीनला फायदा होईलच. जसं मी सांगितलं की तिथली जी आहे इन्स्टेबिलिटी, एक प्रकारे जी आहे तिथली अस्थिरता, राजकीय अस्थिरता, त्याचबरोबर सेक्युरिटीच्या पॉईंट ऑफ व्ह्यू अस्थिरता, याचा तर जो आहे चीनला त्या ठिकाणी फायदा घेण्यासाठी ते पुढे सरसावतीलच. आणि याच्या म्हणण्यामागे जे आहे भारताच्या ज्या सभोवतालची राष्ट्र आहेत आणि चीनची जी एन्सर्कलमेंट पॉलिसी आहे, म्हणजे अफगाणिस्तानपासून, पाकिस्तानपासून, श्रीलंकेपासून, मालदीव्सपासून, म्यानमारपासून, नेपाळ, त्याचबरोबर भूतान, ही जी भारताची सभोवतालची राष्ट्र आहेत, या सभोवतालच्या राष्ट्रांमध्ये चीननं जे आहे त्यांच्या एन्सर्कलमेंट पॉलिसीच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर जे आहे आपला दबाव त्या ठिकाणी निर्माण केलेला आहे. काही ठिकाणी मिलिटरी बेसेस निर्माण केलेले आहेत आणि याच्या माध्यमातून जो आहे तो भारतावर दबाव निर्माण करणार आहे. तशीच जी आहे पोषक परिस्थिती चीनला बांगलादेशमध्ये सुद्धा निर्माण होताना दिसते आणि बांगलादेशमध्ये सुद्धा जे आहे चीन इन्व्हेस्टमेंटच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनं, त्याचबरोबर सेक्युरिटीच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनं आपले बेसेस त्या ठिकाणी निर्माण करेल. एवढंच नाही, त्याच्या पलीकडे जाऊन चीनला जे आहे बांगलादेशच्या सभोवतालचे जे समुद्र आहे त्या समुद्री हद्दीमध्ये त्यांचे वेसल म्हणजे त्यांच्या जे आहेत जहाजा त्या ठिकाणी उभ्या करून ठेवायच्या आहेत आणि त्या जहाजांच्या माध्यमातून एक प्रकारे सर्व्हिलन्स, एक प्रकारे जे आहे भारतावर टेहळणी करण्यासाठी चीनला जो आहे तो ऍडव्हान्टेज निर्माण होणार आहे. आणि जर चीन यामध्ये यशस्वी झाला तर फक्त टेहळणी करण्यासाठी नाही, त्याच्या बांगलादेशच्या उत्तरेला असणारा सर्वात महत्वाचा सिलिगुडी कॉरिडॉर जो आहे, चिकन नेक एरिया जो आहे, तिथे सुद्धा जो आहे भारतावर दबाव निर्माण करण्यासाठी चीनला पोषक परिस्थिती निर्माण होऊ शकते.
हम्म
दुसऱ्या बाजूला जर आपण त्या ठिकाणी पाहिलं तर कुठेतरी जो आहे पाकिस्तानच्या एकोणावीसशे एकाहत्तर पासून आपण पाकिस्तानपासून जो आहे बांगलादेशची निर्मिती करण्यामध्ये किंवा बांगलादेश स्वतंत्र करण्यामध्ये जे आहे भारतानं सुद्धा सकारात्मक भूमिका बांगलादेशच्या त्यावेळेसच्या स्वातंत्र्य सेनानीसोबत घेतली होती. तर तेव्हापासूनच जो आहे पाकिस्तानच्या मनामध्ये भारताविरुद्ध जो आहे या बांगलादेशच्या निर्मिती संबंधित सुद्धा जो आहे रोष आहेच. आणि जसं या ठिकाणी मोहम्मद युनुस यांचं अंतरिम सरकार आलं, जसं शेख हसीना जे एक प्रकारे जे आहे भारताला भारतासोबत त्यांचे जे आहेत मित्रत्वाचे संबंध होते, त्या शेख हसीना सरकार जसं पाय उतार झालं, लगेच त्याच्या काही दिवसातच पाकिस्ताननं सुद्धा जे आहे स्टेटमेंट केलं आणि ते स्टेटमेंट जे आहे तिथल्या बांगलादेशच्या परिस्थितीला, तिथल्या जे आहेत या इस्लामिक एक्स्ट्रीमिस्ट ऑर्गनायझेशनच्या उदयाला पोषक, पूरक अशा प्रकारचं ते वातावरण होतं.
हम्म
म्हणजे एकूणच दहशतवादाला थारा देणारं अशा प्रकारचं बांगलादेशमधलं वातावरण निर्माण होत असल्यामुळे चीनला त्याचबरोबर पाकिस्तानला हे जे आहे एक प्रकारचं पोषक वातावरण भारताविरुद्ध निर्माण होईल आणि येणाऱ्या काळामध्ये चीन आणि पाकिस्तान याचा फायदा घेण्याचा नक्कीच प्रयत्न करतील.
अगदी. पण सतीश सर, आणखीन एक महत्त्वाचं की भारताच्या दृष्टीनं म्हणजे भारत ज्या पद्धतीनं आपले संबंध चांगले राखून आहे त्या अनुषंगानं आता भारतानं काय काळजी घेणं गरजेचं आहे, कारण जमातच्या या अशा उदयानंतर भारतानं सुद्धा सजग राहणं गरजेचं आहे. यापूर्वी आर्म्स खरेदी जी आहे ती सुद्धा तितकीच महत्त्वाची होती. कोणती काळजी आता भारत सरकार या सगळ्या धोरणांबाबत घेईल?
भारताची परिस्थिती अत्यंत नाजूक झालेली आहे आणि माझ्या मते स्टेप वाईज जे आहे आपल्याला या सगळ्या परिस्थितीकडे बारकाईनं लक्ष ठेवणं आवश्यक आहे. सगळ्यात पहिली गोष्ट, आज सुद्धा बांगलादेशमध्ये जे भारतीय आहेत, जे त्या ठिकाणी गेलेले आहेत, त्यांची सुरक्षितता हा आपली ही आपली टॉप मोस्ट प्रायोरिटी असली पाहिजे. त्यामध्ये आणखीन जर काही लोक अडकलेले असतील तर त्यांना लवकरात लवकर कसं भारतात आणता येईल ही आपली टॉप मोस्ट प्रायोरिटी असली पाहिजे. दुसरी गोष्ट, बांगलादेशी नागरिक असलेले पण तिथले जे मायनॉरिटी आहेत, म्हणजे मुख्यतः तिथले जे हिंदू आहेत, तिथले जे शीख आहेत आणि मोठ्या प्रमाणावर त्यांच्यावर मागच्या काही आठवड्यांमध्ये जे अत्याचार होत आहेत, तिथल्या महिलांवर अत्याचार होत आहेत, त्यांचे दागिने लुटले जात आहेत, तिथले मंदिरं जे आहेत, त्याचबरोबर गुरुद्वारा जे आहेत तिथे मोठ्या प्रमाणावर हल्ले होत आहेत, त्यांची तोडफोड त्या ठिकाणी केली जाते. माझ्या मते भारतानं जे आहे या सगळ्या गोष्टींकडे सिरियसली पाहिले पाहिजे आणि अतिशय बारकाईनं एक प्रकारे सध्याचं जे बांगलादेशचं अंतरिम सरकार आहे, त्याचबरोबर सध्याची तिथली जी बांगलादेशची आर्मी आहे, लष्कर आहे, त्यांच्यासोबत समन्वय साधून स्ट्रिक्ट ऍक्शन त्या ठिकाणी घेण्यासाठी भारतानं त्यांना बाध्य केलं पाहिजे. ही आपली टॉपमोस्ट प्रायोरिटी आहे. त्याहून महत्वाचं की सगळी ही बांगलादेशमध्ये जी अफरातफर चालू आहे आणि त्याच्यामुळे बांगलादेशची सटीक भारताच्या ज्या सीमा आहेत, मग ते मेघालय असेल आणि मुख्यतः त्रिपुरा असेल, त्याच्या माध्यमातून नॉर्थ ईस्टर्न स्टेट्समध्ये या लोकांचं म्हणजेच तिथल्या जे आहेत बांगलादेशचे हिंदू असो किंवा त्यामधून जे आहे त्यांच्या माध्यमातून बांगलादेशमधले जे एक्स्ट्रीमिस्ट टेररिस्ट ऑर्गनायझेशनचे सदस्य असो, त्यांचं इन्फिल्ट्रेशन ते जे आहेत भारतामध्ये घुसू नये यासाठी आपल्याला स्ट्रिक्ट बॉर्डर मॅनेजमेंट यावर सुद्धा लक्ष त्या ठिकाणी द्यावं लागेल. आणि भविष्याचा जर आपण वेध घेतला तर कशा प्रकारे या बांगलादेशमध्ये लवकरात लवकर निवडणुका होतील, कशा प्रकारे त्या ठिकाणी इलेक्टेड रिप्रेझेंटेटिव्हचं सरकार त्या ठिकाणी येईल, कशा प्रकारे तिथे डेमोक्रेसी मजबूत होईल, यासाठी भारतानं आंतरराष्ट्रीय स्तरावर प्रयत्न करणं आवश्यक आहे. आणि मुळात बांगलादेशमध्ये भारत विरोधी निर्माण वातावरण निर्माण होऊ नये, बांगलादेशमध्ये जे आहे इस्लामिक दहशतवाद्यांचा जो आहे प्रकोप वाढू नये यासाठी सुद्धा जे आहे भारतानं जी काही गरज पडेल, म्हणजे डिप्लोमसीच्या माध्यमातून तर आहेच आहे, पण जर गरज पडली तर माझ्या मते लिटरली सर्जिकल स्ट्राईकची जरी गरज पडली तर तिथपर्यंत जाण्याची सुद्धा भारतानं त्या ठिकाणी तयारी ठेवावी. पण माझ्या मते हा स्टेप बाय स्टेप अप्रोच आहे, ज्यामध्ये सुरुवातीला नक्कीच डिप्लोमसी, डिस्कशन, त्यांच्याशी जे आहे चर्चा त्या ठिकाणी करणं, अंतरिम सरकारच्या माध्यमातून या सगळ्या गोष्टी हासिल करून घेणं आणि सर्वात महत्वाचं सेक्युरिटीला सर्वतोपरी लक्षात ठेवणं, या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेअर्स त्याचबरोबर मिनिस्ट्री ऑफ डिफेन्स यांना जे आहे ऍक्टिव्ह होण्याची गरज आता खऱ्या अर्थाने निर्माण झालेली आहे.
हम्म. अगदी सतीश सर, तिथे आपल्या मोठ्या प्रमाणात जे हिंदू आहेत त्यांच्या सुरक्षेसंदर्भात आणखीन एक महत्त्वाचा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतो. ढाकेश्वरीला दर्शन घेण्यासाठी किंवा तिथे पोहोचलेले होते तिथले आता नवीन पंतप्रधान युनुस मोहम्मद, मात्र तरीही येत्या काळामध्ये आता अशा स्वरूपाच्या या संघटना आहेत किंवा पक्ष आता खरं तर तो आहे, या उदयास आल्यानंतर तिथल्या हिंदूंमध्ये थोडीशी धाकधूक असेल. काय नेमकं हिंदूंसाठी वातावरण त्या भागातलं असू शकतं?
नाही, नक्कीच हिंदूंसाठी अतिशय त्या ठिकाणी जे आहे आज घडीला विपरीत परिस्थिती निर्माण झालेली आहे. मागच्या काही दिवसांचंच तुम्ही जर पाहिलं तर शेकडो हिंदूंवर जे आहेत हल्ले झालेले आहेत, त्यांच्या घरावर हल्ले झालेले आहेत, तिथल्या हिंदूंची जी आहेत मंदिरं त्यांची नासधूस त्या ठिकाणी केलेली आहे. बघा, सध्याचं जे अंतरिम सरकार आहे त्यांच्या कथनी आणि करणीमध्ये फरक आहे. हे मी का म्हणतोय?
हम्म.
मोहम्मद युनुस हे एक व्यक्ती म्हणून जे आहे ठीक आहे, अर्थशास्त्री आहेत, त्यांचं जे आहे आंतरराष्ट्रीय स्तरावर वजन आहे, या सगळ्या गोष्टी ठीक आहेत. ज्यावेळेस त्यांनी शपथ घेतली त्या ठिकाणचे केअरटेकर प्राईम मिनिस्टर म्हणून, त्यानंतर त्यांनी जे आहे स्टेटमेंट सुद्धा दिलं की बाबा त्या ठिकाणचे जे हिंदू आहेत म्हणजे मायनॉरिटीज आहेत त्यांची सुरक्षितता यावर आम्ही त्या ठिकाणी लक्ष देणार आहोत. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी स्वतः मोहम्मद युनुस यांच्याशी बोलले, त्यावेळेस सुद्धा जे त्यांनी आश्वासन दिलं की तिथल्या हिंदूंची रक्षा यावर आम्ही त्या ठिकाणी लक्ष देणार आहोत. पण या शब्दांच्या पलीकडे जे आहे तिथे कुठेही ऍक्शन झालेली नाही, कारण आता सुद्धा जे आहेत तिथल्या हिंदूंवर, तिथल्या मंदिरांवर हल्ले त्या ठिकाणी होत आहेत. एवढंच नाही तर तिथली लॉ अँड ऑर्डरची परिस्थिती, कायदा आणि सुव्यवस्था जी आहे ते पूर्णतः आज सुद्धा बिघडलेलं आहे. कारण काही दिवसांपूर्वीच बांगलादेशमधलं तिथलं आपल्याकडे जसं भारतामध्ये होमगार्ड असतं, एक प्रकारचं रिझर्व्ह पोलीस फोर्स असतो, तसा बांगलादेशचा त्या ठिकाणचा जो रिझर्व्ह फोर्स त्या ठिकाणी होता त्याला बांगलादेश अन्सार असं त्या ठिकाणी म्हणजे बॅट, बांगलादेश अन्सार टीम असं त्या ठिकाणी म्हणतात. तर त्या तिथल्या होमगार्डच्या जवानांना या इस्लामिक छात्र शिबिर संघटनेच्या युवकांनी म्हणजेच एक प्रकारे या दहशतवाद्यांनी, या एक्स्ट्रीमिस्ट एलिमेंटनी जे आहे दगड मारून त्या ठिकाणी जे आहे पळवून लावलं, त्यांच्यावर हल्ला केला. म्हणजे तिथले पोलीस सुरक्षित नाहीत, ते स्ट्राईकवर जातात, तिथल्या आर्म्ड फोर्सेसचं काही खरं नाही, तिथलं जे होमगार्ड आहे त्यांच्यावर त्या ठिकाणी हल्ले होतात. यांचंच जर काही खरं नसेल तर एक प्रकारे या इस्लामिक एक्स्ट्रीमिस्ट ऑर्गनायझेशनचा, त्याचबरोबर बांगलादेश नॅशनल पार्टी जो विरोधी पक्ष त्या ठिकाणी होता त्यांचा सुरुवातीपासूनच बांगलादेशच्या मायनॉरिटीजवर म्हणजे मुख्यतः हिंदू त्याचबरोबर त्यांच्या नेत्यांवर रोष राहिलेला आहे. आणि ज्यावेळेस अशी अफरातफरीची परिस्थिती आहे, या अफरातफरीच्या परिस्थितीमध्ये नक्कीच त्यांच्या जीवाला सुद्धा धोका निर्माण झालेला आहे. आणि हीच एक प्रकारे जे आहे अत्यंत महत्वाची गोष्ट भारतानं लक्षात घेणं आवश्यक आहे. एका बाजूला हिंदूंवर हल्ले त्या ठिकाणी होत आहेत, तर दुसऱ्या बाजूला या भीतीपोटी हे हिंदू असो किंवा त्यांच्या माध्यमातून बांगलादेशची खूप सारी जनता ही भारतामध्ये घुसण्याचा प्रयत्न करेल आणि त्याच्यामधून पुन्हा निर्वासितांचा लोंढा आपल्या देशामध्ये येतोय का काय आणि त्याच्यातून निर्माण होणारे प्रश्न, अशा प्रकारचे जे आहे क्वॅच ट्वेंटी टू सिच्युएशनमध्ये भारत भारत आहे. म्हणून या गोष्टीला जे आहे अतिशय म्हणजे माझ्या मते जे आहे बारकाईनं भारताला पाहावं लागेल आणि अतिशय सिस्टमॅटिकली या सिच्युएशनला भारताला हँडल करावं लागेल.
अगदी सतीश सर, आणखीन एक महत्त्वाचा छोटासा मुद्दा घेतेय की भारतासाठी ह्या सगळ्या म्हणजे शेजारी राष्ट्रांनी तयार केलेली जी परिस्थिती आहे ती अतिशय बिकट स्वरूपाची आहे आणि त्यात राजकीय उलथापालथी या देशात तर घडतायतच. त्यामुळे आता सध्याच्या घडीला तिथे असणारे म्हणजे खास करून बांगलादेशमध्ये असणारे जे विद्यार्थी आहेत किंवा नोकरीनिमित्त गेलेले लोक आहेत, अशा सगळ्यांनी सतर्क राहणं गरजेचं आहे का? आणि म्हणजे जसं आपण पूर्वी पाहिलं होतं की त्यांना परत बोलवून घेण्याची सुद्धा वेळ आलेली होती, तशी येत्या काळात पुन्हा वेळ येऊ शकते का?
हो, कारण आज घडीला जी आहे परिस्थिती अजूनही त्या ठिकाणी सुधारलेली नाही. मायनॉरिटीजवर, हिंदूंवर, भारतीयांवर त्या ठिकाणी अन्याय, अत्याचार त्या ठिकाणी होत आहेत, त्यांच्यावर हल्ले होत आहेत. आणि लेटेस्ट डेव्हलपमेंट तुम्हाला जशी माहित आहे की सध्या जे आहे व्हिसा प्रोसेसिंग भारताच्या एम्बेसीतर्फे, भारताच्या वकिलातीतर्फे व्हिसा प्रोसेसिंग सुद्धा थांबवलेलं आहे. जरी त्यांनी कारण दिलेलं असलं की एक प्रकारे जे आहे मेंटेनन्स ऍक्टिव्हिटीजसाठी दोन सप्टेंबर पर्यंत जे आहेत ही सगळी व्हिसा प्रोसेसिंग त्या ठिकाणी थांबवलेली आहे. तर त्याच्यामुळे सुद्धा ज्यांना भारतामध्ये परतायचं असेल ऍटलिस्ट काही दिवस जे आहे त्यांना त्या ठिकाणी वाट पाहावी लागेल. तोपर्यंत जे आहे या एक्स्ट्रीमिस्ट ऑर्गनायझेशनचा काही रोष जर म्हणजे त्या ठिकाणी निर्माण झाला तर तो त्यांना पत्करावा लागेल, अशी परिस्थिती आहे.
हम्म
पण मला वाटतं की अजून सुद्धा जर तिथे काही भारतीय अडकलेले असतील तर त्यांनी लवकरात लवकर भारतामध्ये येण्यासाठी त्या ठिकाणी प्रयत्न करावेत आणि जशी परिस्थिती निवळेल त्यावेळेस जे आहे ते त्या ठिकाणी वापस जाऊ शकतात. पण आज तरी भारतीयांसाठी बांगलादेशमध्ये पोषक वातावरण नाहीये, कारण त्या ठिकाणी धर्माच्या आधारावर, त्या ठिकाणी तुमच्या राष्ट्रीयत्वाच्या आधारावर तिथले हे जे एक्स्ट्रीमिस्ट एलिमेंट आहेत ज्यांच्यावर कोणाचाही कंट्रोल नाहीये, अशा प्रकारचे वेगाबॉन्ड एलिमेंट्स फार मोठ्या प्रमाणावर बांगलादेशच्या धर्तीवर आज घडीला आहेत. आणि दिवसेंदिवस तिथलं सरकार सुद्धा हे असे जे तुघलकी निर्णय घेत आहे ज्याच्या माध्यमातून इस्लामिक एक्स्ट्रीमिस्ट ऑर्गनायझेशनला, टेररिस्ट ऑर्गनायझेशनला क्लीन चिट देण्याचं काम केलं जात आहे, त्यांच्यावरची बंदी हटवली जाते. जे इस्लामिक टेररिस्ट ऑर्गनायझेशनशी संबंधित म्होरके आहेत, दहशतवादी आहेत, जे कित्येक वर्षांपासून बांगलादेशच्या जेलमध्ये होते त्यांना सोडलं जात आहे. तर ही सगळी परिस्थिती तिथल्या जनतेसाठी सुद्धा फायद्याची नाहीये आणि नक्कीच भारतासाठी सुद्धा फायद्याची नाही. म्हणून अशी अफरातफरीची परिस्थिती असल्यामुळे भारतीयांनी तिथं आज घडीला राहणं हे थोडंसं धोक्याचंच आहे. म्हणून विद्यार्थ्यांनी किंवा कामासाठी जे त्या ठिकाणी गेलेले आहेत त्यांनी त्या ठिकाणी परतणं काही काळासाठी हेच योग्य ठरेल. आणि भारताने सुद्धा ज्यांना परतायचंय त्यांच्यासाठी एक टॉपमोस्ट प्रायोरिटी लक्षात घेऊन त्यांना जे आहे वापस आणण्यासाठीचे प्रयत्न हे आणखीन त्या ठिकाणी वाढवणं आवश्यक आहे.
नक्कीच सतीश सर, खूप खूप धन्यवाद या सविस्तर विश्लेषणासाठी आणि धन्यवाद एनडीटीव्ही मराठीशी बोललात त्यासाठी.